दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक रंगतदार झाली. राहुरी मतदारसंघामध्ये माजी राज्यमंत्री राहिलेले प्राजक्त तनपुरे यांच्या विरुद्ध भाजपचे शिवाजीराव कर्डिले अशी निवडणूक पार पडली. केलेली कामं यामुळे आपला विजय नक्की असा अंदाज बांधणारे तनपुरे हे काहीसे गाफील राहिले व कर्डिले यांनी जोरदार आघाडी घेत निवडणुकीमध्ये गुलाल उधळला. कर्डिले आमदार झाले, मात्र काही दिवसांपूर्वी त्यांचे दुःखद निधन झाले. आता राहुरीमध्ये पोटनिवडणूक होणार आहे असं बोललं जाते. शिवाजीराव यांचे वारसदार अक्षय कर्डिले यांच्या नावाची आता चर्चा देखील जोर धरू लागली आहे. अक्षय यांना विखे व जगताप यांची साथ लाभत आहे, तर दुसरीकडे तनपुरे देखील निवडणुकीच्या अनुषंगाने पाऊल टाकतायत. यामुळे आता राहुरी मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कर्डिले यांच्या निधनानंतर आता राहुरी मतदारसंघातील राजकीय समीकरणे हे बदलण्याच्या मार्गावर असून पुढील काही महिन्यांमध्ये उमेदवारांची नावे, प्रचाराचे स्वरूप आणि राजकीय पक्षांचे डावपेच यावरती सगळ्यांचे लक्ष केंद्रित होणार आहे. शिवाजीराव कर्डिले यांचे राजकीय वारसदार चिरंजीव अक्षय कर्डिले की पत्नी अलकाताई कर्डिले यावर देखील आता चर्चा रंगण्यास सुरुवात झाली आहे. तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत झालेल्या पराभवाचा बदला घेत पुन्हा एकदा आमदारकीला गवसणी घालण्यासाठी तनपुरे गट देखील सज्ज झाला असल्याचं चित्र मतदारसंघात दिसतंय. राहुरी तालुक्यातील जनतेला आता नव्या आमदाराच्या रूपात आपला प्रतिनिधी निवडण्याची पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि युवा नेते अक्षय कर्डिले यांची थेट लढत होण्याची दाट शक्यता ही वर्तवली जाते. ही निवडणूक केवळ मतदारसंघापुरती मर्यादित न राहता राज्याच्या राजकारणावरही प्रभाव टाकणारी ठरण्याची शक्यता आहे. यातच कर्डिले यांच्यासाठी आता विखे व संग्राम जगताप हे मैदानात उतरले आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये विखे यांनी मेळावे घेत कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या व अक्षय यांना पाठबळ द्यावे, त्यांच्या पाठीशी उभे राहावे असे म्हणत एक प्रकारे अक्षय यांच्या निवडणुकीसाठीची तयारीच सुरू केल्याचं देखील आता बोललं जात आहे. शिवाजीराव कर्डिले यांची राहुरीसह नगर तालुक्यावर एक चांगली पकड राहिली. कर्डिले यांची प्रकृती ही अस्वस्थ असल्याने काही दिवसांपूर्वी अक्षय हे स्वतः मतदारसंघातील लोकांच्या गाठीभेटी घेत होते. मात्र अचानक शिवाजीराव यांचे निधन झाल्याने ही जबाबदारी अक्षय यांच्या खांद्यावर आली. आता अक्षय कर्डिले यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी कर्डिले समर्थकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान राहुरीचे रिमोट कंट्रोल हे सुजय विखे यांनी हाती घेतले आहे. संग्राम जगतापांच्या साथीने काय निर्णय घेतला जावा याबाबत चाचपणी देखील सुरू आहे. तसेच येणाऱ्या काळात होणाऱ्या या निवडणुकींबाबत वरिष्ठ अक्षयला संधी देणार का की नवीन उमेदवार देणार हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा जनसंपर्क हा मोठा होता. राजकारणातील डावपेचमध्ये ते चांगलेच हुशार होते. त्यांना मानणारा मोठा वर्ग देखील आहे. मात्र त्यांच्यानंतर जर अक्षय कर्डिले यांना संधी दिली तर त्यांचे नेतृत्व जनता स्वीकारणार का? जर त्यांच्या विरोधात तनपुरे हे उभे राहिले तर तनपुरे यांच्याकडे असलेला राजकारणाचा दांडगा अनुभव तसेच त्यांच्यापुढे अक्षय हे टिकणार का हे देखील येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. मात्र सध्याची परिस्थिती पाहता अक्षय यांच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये राजकारणामध्ये मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार हे मात्र नक्की. दरम्यान या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.